असे भरपूर पौष्टिक सर्व गुणांनी उपयुक्त असे छान थंडीसाठी स्पेशल आपण केलेले आहेत हे मेथीचे लाडू. बघू बघू शकता, एक तोडून पण दाखवते तुम्हाला किती सॉफ्ट, किती मऊ, अगदी कमी तुपातले हे लाडू आहेत. एकदा तुम्ही खाणार ना तर खातच राहणार, इतके सुंदर हे लाडू होतात. तर बघूया आपण करूया रेसिपीला सुरुवात. नमस्कार, मी प्राजक्ता तुम्हाला सर्वांचं स्वागत करत आहे आपल्या चॅनल Suvarn swaddमध्ये. तर बघू शकता हे मखाणे घेतलेत मी दोन वाटी. इथे बघू शकता खोबरं दोन वाटी घेतलेलं आहे, दोन वाटी गूळ घेतलेला आहे, वाटीप्रमाणे सांगते मी. आणि बघू शकता मेथी घेतलेली मी अर्धी वाटी. बघू शकता अशा प्रकारे ही मेथी आहे. आपण याची छान प्रकारे भाजून आपण घ्याय घ्यायची आहे, तुम्हाला नंतर सांगते मी. तर बघू शकता पुढचं बघूया. तर हे बघू शकता अर्धी वाटी मी तीळ घेतलेला आहे. इथे बघू शकता अर्धी वाटी मी काजू, अर्धी वाटी बदाम घ्यायचे आहेत. एक वट एक मोठी वाटी आपण घेतलेलं आहे गव्हाचं, खपली गव्हाचं पीठ. इथे बघू शकता तर असे भरपूर गुणकारी हे आपण हे बघू शकता. हे मी जवस घेतलेलं आहे. तर मी एक एक वाटी घेतलेला आहे. एक वाटी मी घेतलेलं आहे खारीक पूड. तर ही खारीक पूड मी बाजारामध्ये विकत आणलेली आहे, घरी तयार केलेली नाही आहे. तुम्ही घरी तयार केलेली सुद्धा खारीक पूड वापरू शकता. तर हे बघू शकता हे घेतलेलं आहे मी डिंक अर्ध वाटी. आता डिंक जास्त कमी प्रमाणात तुम्ही तुम्ही कमी जास्त करून वापरू शकता. आता इथे बघू शकता दोन चमचे मी सुंठ पावडर घेतलेली आहे आणि इथे घेतला आहे मी जायफळचा एक तुकडा. आता ह्यातला अर्ध जायफळ आपण वापरायचा आहे. आता बघू शकता हे बघू शकता मेथी. आता हे मेथी आहे की नाही मी ना काय केलं छानपैकी भाजलेलं आहे आणि त्याची चांगली पूड करून त्याच्यामध्ये तूप घालून हे अशा प्रकारे तीन ते चार भिजत घालून ठेवायचे. हे बघू शकता ते अशा प्रकारे होते. तुम्ही चार ते पाच दिवसापर्यंत जास्तीत जास्त तुम्ही हे भिजत घालून ठेवू शकता, जेणेकरून ह्याचा कडूपणा जो मेथीतला आहे तो कमी होण्यासाठी आपल्याला ह्याला दूध तुपामध्ये असं भिजत घालून ठेवायचं आहे. जे आता हे बघू शकता मी तीन दिवस कंप्लीट पूर्ण तीन दिवस मी हे ह्याला अशा प्रकारे तुपामध्ये भिजत घालून ठेवलेलं आहे, जेणेकरून ह्याचा कडूपणा थोडासा कमी व्हावा. आता करूया रेसिपीला सुरुवात. तर हे बघू शकता मी एका कढईमध्ये हे घेतलेलं आहे तीळ. आता तीळ की नाही छानपैकी भाजून घ्यायचं आहे आपल्याला. आता ती तीळ हे पाचक स्वस्थ असते, त्वचा किंवा आणखी केसांसाठी खूप चांगलं असते तीळ. आणि त्याच्या त्याच प्रकारे आपल्याला हाडांसाठी सुद्धा चांगलं असते, आपल्या हाडसाठी सुद्धा चांगलं असतं. आता हे चांगल्यापैकी भाजलेलं आहे बघू शकता, छानपैकी मंद गॅसवर तडतड उडेपर्यंत आपल्याला हे भाजून घ्यायचं आहे. आणि आता हे काढून घेतलेलं आहे. आता हे बघू शकता जवस घेतले आपण छानपैकी ह्याला मंद गॅसवर असं छानपैकी भाजून घ्यायचं आहे. आता जवसमुळे काय होतं तर हृदयरोग होत नाही, आयुष्यभर माणूस तरुण टिकतो. असं भरपूर proteins, fibre, ammonia three, fatty acid आपल्या शरीरामध्ये मिळ आपल्या शरीराला मिळतं ह्याच्यामुळे. तर अशा प्रकारे भरपूर गुणकारी हे जवस आहे जे आपण ह्याच्यामध्ये घालणार आहोत, त्याच्यामुळे आपले साड लाडू पण अप्रतिम होतात. त्याला काढून घेऊया. आता हे बघू शकता हे मी भाजायला घेतलेलं आहे. आता बघू शकता मखाण्यामुळे आपल्याला वजन कमी करण्यासाठी मखाणे खूप अत्यंत गुणकारक असतात. त्याच्यामुळे आपला स्ट्रेससुद्धा कमी होतो हे खाल्ल्यामुळे, त्यामुळे पाचन सुधारतं आपलं, त्यामुळे आणि डायबिटीजच्या लोकांना तर फार फायदा होतो. त्याला छानपैकी भाजून घेतलेला आता बघू शकता काढून घेतलेला आपण. आणि आता हे बघू शकता काजू आणि बदाम आपल्याला भरपूर असे आपल्या सगळ्यांना आवडते हे काजू बदाम ड्रायफ्रूट्स तुमच्या मर्जीनुसार तुम्ही वापरायचे आहेत. आणि आपण हे काजू बदाम कमी तुपाचा वापर केला असल्यामुळे आपण हे सगळे जिन्नस आपण बिना तुपातले भाजून भाजून घेत आहोत. पण काजू बदाम बदाम असे छानपैकी भाजून घ्यायचे आहेत. आणि बदाम भाजायला जरा वेळ लागतो, पण काजू भाजायला जरा वेळ लागत नाही, तर काजू मी भाजून घेतलेत. आता हे बघू शकता आपण हे घेतलेलं खोबरं. तर खोबरं किती प्रमाणात वापरायचं हे तुमच्यावर आहे, पण खोबऱ्याचं प्रमाण जरा जास्तच ठेवायचं आहे, बाकीच्या जिन्नसपेक्षा दुपटी तिपटीनं जास्त ठेवायचं आहे. आणि खोबऱ्यामध्ये तर तुम्हाला माहीतच आहे केसांसाठी ते आपल्या केसांसाठी ते किती आवश्यक आहे, स्किनसाठी आवश्यकता आहे, स्किन ग्लोईंगसाठी आपला खोबरं आवश्यक आहे. तर हे पण छानपैकी आपण लालसर आपण बिना तुपातलं हे भाजून घेतलेलं आहे. तर ह्याला काढून घेऊया. आणि आता हे बघू शकता हे घेतलेलं तरी खारीक पूड घेतलेली आपण छानपैकी थोडंसं तूप घालायचं आहे. मी अगदी दोन ते तीन चमचे तुपाचा वापर केलेला आहे, कारण खारीक पूड कशी कढईला चिकटते आणि ते चिटकू नये म्हणून आपल्याला थोडंसं तुपाचा वापर करून एक दोन एक ते दोन चमचे तुपाचा वापर करून ह्याला छानपैकी मंद गॅसवर भाजून घ्यायचं आहे. फास्ट गॅस केला तर तुमचं पूर्ण करपून जाईल. तर अशा प्रकारे आपण ही छानपैकी खारीक भाजून घेणार आहोत. तुम्ही घरात घराची घरात बनवणारी खारीक जर भाजून घेणार असाल ना तर त्याला छानपैकी फोडून तो बारीक करून मग तुम्ही ह्याला भाजून घ्यायचा आहे. अशा प्रकारे हे बघू शकता दाबून दाबून आपल्या ह्याच्यामध्ये थोडं गाठी झालेल्या असतात ना तर त्याही आपल्याला अशा मोडून जातात. जर तुम्ही तूप घातलं की नाही तर छानपैकी ह्याला भाजून घेतलं आपण. आता ह्याला काढून घेऊया. आता काढून घेतलेलं आपण. आता कडे ह्याच कढईमध्ये थोडंसं मी ते तूप घातलेलं आहे आणि थोडा डिंक घातलेला आहे. आता थोड्या प्रमाणामध्ये तूप तूप घालत घालत मी हे तीन ते चार चमच्यामध्ये सगळ्या डिंक भाजून घेते. तर बघू शकता थोडं थोडं तूप घालायचं आहे आणि थोडं थोडं डिंक घालून बारीक बारीक गॅसवर भाजायचं आहे. मोठा अजिबात करायचा नाही, कारण आतून डिंक डिंक कडक राहतो आणि तो भाजला जात नाही, म्हणून आपण बारीक गॅसवर तुम्ही हा डिंक कमी तुपात भाजून घ्यायचा आहे, कारण आपण कमी तुपातले लाडू करत आहोत. तर अशा ब अशा प्रकारे बघा मी कमी कमी तुपामध्ये सगळा डिंक तळून घेते. तर बघू शकता डिंकामुळे आपल्या शरीरातली उष्णता कमी होते, पण पचनक्रियालासुद्धा आपला डिंक हा विशेष करून चांगला असतो. त्याच्याप्रमाणे आपल्या शरीरामध्ये काही विषारी पदार्थ असतात तर ते काढून टाकण्यासाठी सुद्धा डिंकाचा वापर होतो. तरी हाडांसाठी किंवा संधिवाताला सुद्धा खूप गुणकारी असतो. तर असा हा भाजून आपण छानपैकी काढून आता बघू शकता अशा प्रकारे मी भाजून घेतला आहे. आता थोडंसं तूप घालणार आहोत आपण. आणि आता फायनली आपल्या जे शेवटचे जिन्नस जे आहे ते म्हणजे पीठ. तर पिठाला आपण हे गव्हाच्या पिठाला आपण ह्याला छानपैकी भाजून घेणार. आता हे गव्हाचं पीठ मी खपली गव्हाचं वापरलेलं आहे ॲज युजल. आणि तुम्ही बघू शकता मी ह्याच्यामध्ये खूप कमी तूप घातलेलं आहे. अजून एकदम एक चमचा मी तूप वरून घालणार आहे, म्हणजे असं दोन चमच्यामध्ये मी हे पूर्णपणे गव्हाचं पीठ छानपैकी भाजून घेतलेलं आहे. बघू शकता अशा प्रकारे आपण ह्याला छानपैकी भाजून घ्यायचं आहे. आणि आता हे भाजत आलं म्हटलं की नाही मग आपण जे मेथी मगाशी आपण जे मेथीचं हे करून ठेवलं होतं ना, मेथी आणि तो तुपामध्ये आपण भिजून ठेवलं होतं ना, ते शेवटी आपण ह्याच्यामध्ये घालणार आहोत. जर आपलं पीठ भाजत आलं की नाही मग आपण घालायचं ह्याच्यामध्ये आणि ह्याच्यामध्ये पूर्ण पूर्णपणे मिक्स करून घ्यायचं, जेणेकरून आपल्या हे पिठामध्ये मिक्स झाले की आपल्या लाडवामध्ये व्यवस्थितपणे मिक्स होतं. म्हणून ह्याला आपण पूर्णपणे ह्याच्यामध्ये मिक्स करणार आहोत. मी गॅस बंद केलेला आहे, बघू शकता तुम्ही. आणि ह्याला छानपैकी हलवून आपण एका साईडला काढून ठेवूया. तर अशा प्रकारे हे सगळे जिन्नस आपण छानपैकी भाजून घेतलेले आहेत. बघू शकता सगळे जिन्नस मी आता ह्याला पूर्णपणे बघू शकता सगळे भाजून घेतलेले आहेत. आता फक्त ह्याला काय करायचं, आपल्याला छानपैकी सगळ्याला मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायचं आहे, बारीक पूड करून घ्यायची आहे. हे अशा प्रकारे सगळं बारीक पूड करून घेते आणि मग मी तुम्हाला दाखवते.
ठीक आहे ना. आता हे बघू शकता पूर्णपणे आपण हे सगळे जिन्नस बारीक करून घेतलेले आहेत. आता आपण एक एक करून आहे ना पूर्ण हे मिक्स करणार आहोत. आता बघू शकता जसं जसं आपण घालणार ना तसं तसं आपण हे पूड आहे ना एक एक मिक्स करत जायचं आहे, जेणेकरून हे पूर्णपणे एकजीव होईल. आता हे बघू शकता सुंठसुद्धा आपले जे आहे किंवा आपले जायफळ आहे ते सगळे मिक्स करून घ्यायचं आहे. आता हे सगळे जिन्नस आपण मिक्स करतो. मग करताना एक गोष्ट लक्षात लक्षात ठेवायची की हे लाडू मेथीचे आहेत, तर मेथीला थोडा तरी कडूपणा असतो. तुम्ही कितीही जरी प्रयत्न केले तरी शेवटी ज्याचा गुण जो आहे तो ते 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 सोडणार. म्हणजे मेथीचा गुण कुठला आहे तर तो थोडा कडू आहे आणि कडूपणा हा शरीराला आपला चांगला असतो, त्यामुळे थोडं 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 कडू कडू जरी लाडू झाले तरी पण चालतात. आता एवढं जिन्नस घालून सुद्धा लाडू थोडेसे एक दहा टक्के तुम्हाला कडू लागतील खाल्ल्यानंतर, खाताना तुम्हाला कडू लागणार नाही पण खाल्ल्यानंतर कडू लागतील. आणि जर तुम्हाला असं वाटतं की तुम्हाला लाडू अजिबात कडू न व्हावे तर मी जितकं मेथी घालते त्याच्यापेक्षा तुम्ही मेथीचं प्रमाण कमी ठेवा इतकंच, म्हणजे तुमचे लाडू कडू होणार नाहीत. पण लाडू कसं असतं, एक ज्या दिवशी तुम्ही लाडू करणार ना त्या दिवशी थोडासा कडू लागणारच तुम्हाला, थोडा किंचित, पण नंतर नंतर ना त्याचा कडूपणा कमी होतो. आता हे बघू शकता गूळ घालून घेतलेला आहे मी, गूळ मी चिरून घेतलेला आहे, चिरून घ्यायचं आहे, मोठे मोठे तुकडे ठेवायचे नाहीत. आता हे बघू शकता तुम्हाला पाण्याचं प्रमाण दाखवते, ते एवढं मी पाणी घातलेलं आहे, एवढं पाणी घालून घ्यायचं आहे आणि छानपैकी ह्याला उकळी फुट फुटे फुटेपर्यंत हलवून घ्यायचं आहे. बघू शकता आता ह्याला उकळी फुटायला लागली आहे आणि हल-, हलवून घ्यायचं आहे. आता काय करायचं आहे, आपल्याला पाक करायचा नाही, एक तारी पाक घट्ट पाक असलं आपल्याला काही करायचं नाही. तर फक्त आपल्याला ना हे पूर्ण मिक्स झालं, एक उकळी आली की हाताला बघायचं, तर चिकट चिकट लागलं ना की आपल्याला बघू शकता आता आपण चिकट चिकट लागला, चिकट चिकट लागायला लागला ना, चिपचिप व्हायला लागलं ना हाताला की आपल्याला गॅस बंद करायचा आहे. आणि चिपचिप झाला की गॅस बंद करून घ्यायचा आहे. आणि हे बघू शकता आता मी बंद करते गॅस आणि हे बंद करायचं आहे आपण गॅस. आणि आता हे सगळं मिश्रण आपण लाडवामध्ये दोन पॅटर्नमध्ये घालणार. आधी थोडं घालायचं आहे, लगेच सगळं एकदम सगळं ओतायचं नाही, आधी अर्ध आधी आधी अर्ध घालायचं आणि हलवायचं आणि मग अर्धी आपण आता बघू शकता आधी मी अर्ध घातलं, हलवलं, पूर्णपणे हलवून घ्यायचं सगळीकडे आणि नंतर मग परत तुमचं अर्ध राहिलेलं मिश्रण आणखी यात घालून घ्यायचं. आता हे बघू शकता आपल्याला हलवायचं आहे आणि हलवत हलवत आपल्याला हे आज राहिलेलं मिश्रणसुद्धा ह्यात ॲड करून घ्यायचं आहे. आता हे बघू शकता हे लाडू इतके सुंदर होतात ना, आणि तुम्ही जेव्हा हे लाडू बनवताना तेव्हा तुम्हाला दिसेल की ह्याच्यामध्ये आपण किती कमी तुपाचा वापर केलेला, अगदी कमी तुपाच्या वापरामध्ये आपण हे लाडू तयार केले आणि अप्रतिम लाडू होतात, अप्रतिम. सुरुवातीला थोडेसे तुम्हाला मऊ लागतील पण जसं जसं ते एक गार होतील ना तसं तसं ते घट्ट होत जातात. पण लाडू अगदी तुमच्या घरातला कोणताही म्हातारा व्यक्ती असेल तर तो आरामशीर खाऊ शकेल, इतके सुंदर आणि सुरेख लाडू होतात. नक्की ट्राय करून बघायचे तुम्ही. हे थंडीमध्ये शरीराला छान असे सांधे सांध्यांसाठी किंवा आपल्या शरीरासाठी आणि उष्णता आपल्या शरीरात निर्माण करण्यासाठी, थंडीचा त्रास होऊ नये म्हणून आपण हे छानपैकी मेथीचे लाडू केलेले आहेत. गुणकारी असे मेथीचे लाडू आपण हे केलेले आहेत. आता बघू शकता आपण जे मिश्रण घातलेलं आहे त्याला कसं आपण हलवून घ्यायचं आहे आणि आपण ह्याचे छानपैकी लाडू वळवून घ्यायचे आहेत. बघू शकता असे सुंदर असे छान आपले हे लाडू तयार झालेले आहेत आणि अगदी पाच मिनिटात आपले तुमचे हे सगळे लाडू तयार होतात. हे बघू शकता अशा प्रकारे मी लाडू सगळे वळून घेते. तर असे ह्याच्या एवढ्या सगळ्या मिश्रणामध्ये माझे चाळीस ते पंचेचाळीस लाडू तयार झालेले आहेत. बघू शकता अशा प्रकारे आपले हे एका सेकंदामध्ये आपले लाडू असे छान तयार होतात.
आणि आता तुम्ही बघू शकता आपण किती कमी तुपाचा वापर केला आहे, पण हातात बघू शकता माझ्या पूर्णपणे सगळ्यामधलं तेल रिलीज झालेलं आहे. आपलं खोबऱ्यामधलं असून दे किंवा डिंकामधला असून दे किंवा मखाण्यामधला असून दे, जवसामधला असून दे, तर सगळ्यामधला तिळामधला असून दे, तर हे सुंदर असे छानपैकी आपले किती छान लाडू झालेले आहेत. बघू शकता कमी तुपातले. तर असे हे लाडू तुम्ही ट्राय करून बघायचे आहेत, मेथीचे लाडू. तर असंच भेटूया नवीन नवीन रेसिपी. तो पण बाय. स्वस्त राहा, मस्त राहा आणि ऑफकोर्स माझा चॅनल पाहत राहा. बाय.